श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी याच क्षणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या देवी संदेशाला लाईक करून आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, होय देवा, मला तुमच्या चरणी असू द्या, मला नेहमी तुमच्या भक्तीत असू द्या, कारण माझ्या आयुष्यात ज्या काही अडचणी येत आहेत हे मला पूर्णत्व आता ठाऊक झालेले आहे की या अडचणी मर्यादित कालासाठी आहेत. नक्कीच या अडचणी जातील आणि सर्वात चांगले दिवस माझे येतील, कारण माझ्या पाठीशी असलेली ही तुमची देवी शक्ती छोटी शक्ती नाही. तुमची ही देवी शक्ती नेहमी मला माझ्या आयुष्यात मोठे मोठे कार्य करण्यासाठी पाठिंबा देते, चांगली लोकांना मदत करण्यासाठी पाठिंबा देते आणि नेहमी सकारात्मक राहण्याची शक्ती देते. प्रिय भक्तांनो, नेहमी एकनिष्ठ राहा, तुमची सगळी कामे होतील, कारण बाळूमामांच्या दरबारात नेहमी निष्ठेला आणि कष्टाला सर्वात जास्त किंमत आहे. देवांच्या दरबारात जो कष्ट करतो, जो निष्ठेने निष्ठेने प्रत्येक कार्य व भक्ती करतो, त्याच्या आयुष्यात देव त्याला सर्वोत्तम जास्त किंमत देतात. आणि जो सर्वप्रथम प्रत्यक्ष सर्वात कम कष्ट करतो आणि देवांपुढे जाऊन म्हणतो की हे देवा, माझ्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊ द्या, हे देवा, माझ्या आयुष्यात जे काही दुःख येत आहेत त्या दुःखांचा सामना करायला प्रत्यक्ष न करता ते दुःख माझ्या आयुष्यातून अचानकच पूर्णपणे दूर होऊ द्या. प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, असे अजिबात नसते. प्रत्येकाचे दुःख लगेच जात नसतात, त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. खूप प्रयत्न केल्यानंतरही जर तुमच्या आयुष्यातील दुःख तुमच्या पाठीमागून हटत नसतील किंवा तुमच्या जीवनातून हटत नसतील, तर त्या दुःख प्रत्यक्ष संपत नसतील, तेव्हा तुम्हाला देवांच्या चरणी ते दुःख अर्पण करायचे आहे, कारण देव त्या दुःखांना नक्कीच पाहून घेतील. भक्तांनो, जेव्हा अनन्य भक्ती प्रत्यक्ष प्रत्यक्षात कृतीत येते तेव्हा तिचे रूपांतर हे नक्कीच सेवत सेवेत होते. आणि जेव्हा बाळूमामांना असे प्रत्यक्ष प्रिय भक्तांनो पा पात्र शरीर भेटते तेव्हा बाळूमामा त्या शरीरामार्फत भक्तीचा प्र लक्षात घ्या, तेव्हा देव प्रत्यक्ष भक्तीचा प्रसाद वाटण्याचे कार्य सुरू करतात. त्या शरीरांमध्ये भक्ती, विश्वास, साहस व रचनात्मकता व कृतज्ञता आदी ईश्वरीय गुण चमकतात. या शरीराला सेवेकरी असे म्हणतात. प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, मामांच्या प्रत्यक्ष भक्तीत येण्याचे हे सर्व आपल्याला प्रत्यक्ष अनंत जन्मांचे पुण्य आहे. यामुळेच आज आपण देवांची भक्ती करतो. ए देवा, प्रत्यक्ष आम्हाला प्रत्येक अडचणीत सोबत राहा. तुझी अनन्य भक्ती अतूट असू दे. प्रत्यक्ष श्रद्धा दे. माझ्या हातून होणारे प्रत्येक कर्म तुझी सेवा म्हणून करून घे आणि तुझ्या परमकृपेच्या पात्रतेचे बनव. हे गुरु देवा, प्रत्येक अडचणीत आमच्या सोबत राहा आणि आमच्या अडचणीत व आमच्या जीवनात येणाऱ्या अडचणींचा सामना करण्यासाठी आम्हाला शक्ती द्या. आत्ताच असे टाईप करा भक्तांनो. देव म्हणतात, आम्ही आनंदी अनादी अनंत आमची नित्यसेवा करणाऱ्या भक्तांची कुंडली बदलून त्यांचे भोग निवारण करतो. या ज्याची प्रत्यक्ष याची ज्याला जाणीव आहे तो भविष्य कुंडली वगैरे भानगडीत न पडता आमच्या नामस्मरणात प्रत्येक वेळी रमून जाईल. कारण त्याला गुरुच्या वास्तव्याची जाणीव असल्याने तो आमच्यावर सर्व भार टाकेल आणि आम्ही भविवचन दिल्याप्रमाणे खात्रीने त्याचा योगश्रम पाहू. एकनिष्ठ राहा, तुमची सगळी कामे होतील. देव प्रत्येक अडचणीत तुम्हाला साथ देतील. देव प्रत्येक वेळी तुमच्या सोबत राहतील. लक्षात ठेवा, शिष्याचे प्रारब्ध गुरुवर परिणाम करीत नाही, पण गुरुचा संकल्प नक्कीच शिष्यावर परिणाम करतो. म्हणून गुरु व श्रद्धा ठेवावी आणि स्वतःकडे तीरहाईतपणे सा प्रत्यक्ष साक्षीभावाने पाहावे. गुरुवर श्रद्धा ठेवली की प्रपंचातील आघात सोसायची शक्ती नक्कीच येते आणि स्वतःवरती अटूट असा विश्वास ठेवल्यानंतर आयुष्यातील प्रत्येक दुःखांना सामोरे जाण्याची नक्कीच शक्ती येते. संकटात असताना तुम्हाला प्रत्यक्ष मठात येणे, त्यावेळी मठात येऊन माझे दर्शन घेवा घेणे हे तुमच्यासाठी सर्वात चांगले आहे. लक्षात ठेवा, एक अटल सत्य आहे, परमेश्वर कोणाचे पापी घेत नाहीत आणि पुण्यही घेत नाहीत. प्रत्येक व्यक्तीने केलेल्या कर्मांना व त्यानुसार मिळणाऱ्या फळांना स्वतःच व्यक्ती जबाबदार असतो. शर्यतीत धावताना अर्ध्या रस्त्यात थांबणाऱ्यांना यश अजिबात मिळत नाही. ऊर्जा कायम ठेवा, कामाची भूक ठेवा, कोणतीही गोष्ट अर्ध्यावर सोडू नका. लक्षात ठेवा, जो व्यक्ती प्रत्येक गोष्ट अर्ध्यावर सोडतो त्याचे जीवन अर्धवट राहते. भक्तांनो, देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, काळजी करू नको. लक्षात ठेव, जर तू तुझे प्रत्येक कार्य अर्ध्यावर सोडशील तर तुझ्या जीवनात काहीही राहणार नाही. याचे अर्थ तुझे जीवन अर्ध्यावरच सुटून जाईल. जर तुला भूक लागली तर तू अर्ध्यातच जेवत जेवत अन्यथा प्रत्येक वेळी उठत नसतो. त्याचप्रमाणे कोणतेही कार्य अर्ध्यावर सोडू नका. भक्तांनो, लक्षात ठेवा, जो सर्वात जास्त देवांवर श्रद्धा ठेवतो, जो सर्वात जास्त स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवतो व स्वतःवर सर्वात जास्त विश्वास ठेवतो, या जगातील कोणतीही शक्ती त्याचा विनाश करू शकत नाही. त्यामुळे सर्वप्रथम स्वतःवरती व देवांच्या शक्तीवरती सर्वात जास्त विश्वास ठेवा. देव म्हणतात, भक्ती तर सर्वच करतात, परंतु भक्त प्रत्यक्ष सर्वात चांगल्या भावाने आणि मन चांगल्या मनाने जर माझी भक्ती करेल तर त्यावेळी नक्कीच मी त्याला साथ देईल आणि नक्कीच त्याच्या आयुष्यातील सर्व अडचणी, सर्व दुःखे मी स्वतः दूर करेल. माझ्या प्रेमळ भक्ता, हा क्षण काळजी करण्याचा नाही, हा क्षण रडण्याचा नाही, तर हा क्षण सुखात जगण्याचा आहे, हा क्षण आनंदाने जगण्याचा आहे. माझ्या प्रिय भक्ता, विश्वास ठेव, जेव्हा तुझी योग्य वेळ येईल तेव्हा सर्वात जास्त हे तुलाच भेटेल. लक्षात ठेव, झालं गेलं ते सोडून पुढे चालत राहा. पण कोण कसं आणि काय बोललं हे तुम्हाला विसरता येत नसेल तर नक्कीच योग्य आहात. कारण कोणी तुमच्याबद्दल जर वाईट बोलले तर ते नक्की विसरा. मात्र ज्यांनी तुमच्या परिस्थितीवर हसायला सुरुवात केली त्यांना आयुष्यात विसरू नका. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, योग्य वेळ आल्यानंतर तुम्ही त्यांना पाहाल देव कशा प्रकारे शिक्षा देतात. म्हणून त्यांना लक्षात ठेवा आणि पहा देवांचा चमत्कार. तुम्ही कितीही प्रत्येक वेळी आयुष्यात दुःखात असलो, कितीही अडचणीत असलो, त्यावेळी प्रत्येकाला देव आठवतात. मात्र जेव्हा व्यक्तीचा सुखाचा क्षण असतो, जेव्हा व्यक्तीचा आनंदाचा क्षण असतो, तेव्हा त्याला देवांची कधीही आठवण येत नसते. प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, जो देवांना सर्वात चांगल्या मनाने हाक मारतो देव त्याच्यासाठी नक्कीच धावून येतात. आणि जो स्वतःच्या फायद्यासाठी देवांना हाक मारतो देव नक्कीच त्याच्या आयुष्यात कधीही त्याला संकटातून बाहेर काढत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, जो करतो चांगल्या मनाने भक्ती त्याच्या पाठीशी असते देवांची शक्ती. विश्वास ठेवा, जर तुम्हाला देवानी इतक्या वरती आणलेले आहेत म्हटल्यानंतर देव तुम्हाला अर्ध्यावरच सोडणार नाहीत. फक्त गर्व करू नका. लक्षात ठेवा, स्वतःचे मन मारून कुणाच्या मिठीत जाण्यापेक्षा मन मोकळे करण्यासाठी मिळालेली हक्काची खुशी कधीही चांगली असते. भक्तांनो, विश्वास ठेवा, जीवन सुंदर आहे आणि आपण उगाच नको त्या गोष्टींचा विचार करण्यात वेळ वाया घालवतो. जो भक्त सर्वात जास्त या जीवनात विचार करण्यात वेळ घालतो तो जीवनाचा सर्वात मौल्यवान वेळ गमावतो. लक्षात ठेवा. प्रत्येक दिवसांचा आनंद घ्या, कारण आजचा दिवस हा उद्या येणार नाही. लक्षात ठेवा. म्हणून कधीही प्रत्येक प्रत्येक दिवसांचा आनंद घ्या व आयुष्यात चांगल्या पद्धतीने आयुष्य जगा. मित्रांनो, देव म्हणतात काळजी करू नको, कारण काळजी करून तुला काहीही प्राप्त होणार नाही. काळजी करण्यापेक्षा तू आयुष्यात माझ्यावरती विश्वास ठेव आणि कधीही म्हणू नको सर्व काही ठीक होत असते असे म्हण. प्रिय भक्ता, कित्येक वर्ष निघून जातात असा विचार करून की काही काळानंतर सर्व काही ठीक होईल, पण प्रत्यक्षात सर्व काही कधीच ठीक होत नसतं असे अजिबात नसते. सर्व काही ठीक होत असतं. तुला त्यासाठी फक्त बसून सर्व काही ठीक होईल असे शब्द न बोलता तुला त्या शब्दांचा कृतीत वापर करावा लागेल. आता कृतीत वापर कसे करावे प्रिय भक्ता, लक्षात ठेव. जर तुला असं वाटत असेल की सर्व काही ठीक होत असते, पण हे सर्व काही ठीक होणे हे त्याच व्यक्तीच्या जीवनात शक्य आहे जो व्यक्ती चांगल्या पद्धतीने आयुष्यात प्रत्येक वेळी चांगल्या पद्धतीने कार्य करतो व चांगल्या पद्धतीने जीवनात भक्ती करतो. लक्षात ठेवा, आपल्या मागे कोण काय बोलते याकडे दुर्लक्ष करायचं असतं. नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही पुढे आहात आणि ते तुमच्या मागे आहेत, म्हणूनच तर मागे बोलतात, पुढे तोंडावर नाही. विश्वास ठेवा, देव तुमच्या पाठीशी आहेत, म्हणून विश्वास ठेवा. देव तुम्हाला कधीही रडवणार नाहीत. माझ्या प्रेमळ भक्ता, तुला आता आयुष्यात कधीही भेण्याची गरज नाही. आयुष्याचा खेळ तुझा संपेल असे जेव्हा वाटेल तेव्हा तू सर्वात मोठ्या अडचणीत असतो. जेव्हा तुझ्या मनात असे वाटते की आता तुझ्या आयुष्यात सर्व काही संपलेले आहे, आता तुझ्या आयुष्याची जी काही वेळ आहे आता ती सर्व वेळ प्रत्येक वेळी संपलेली आहे असं जेव्हा तुला वाटेल तेव्हा तीच वेळ प्रिय भक्ता असते पुढे जाण्याची. तेव्हा तीच वेळ असते जीवनामध्ये काहीतरी अद्भुत चमत्कार होण्याची. आणि या वेळेमध्ये जो डगमगतो, जो भेतो, जो चुकीचे पाऊल उचलतो तो आयुष्यात नक्कीच खाली कोसळतो. त्यामुळे विश्वास ठेवा व संयम ठेवा की देव प्रत्येक अडचणीतून आपल्याला बाहेर काढतील व देव आपल्याला चांगल्या ठिकाणीच नेतील, कारण आपले कर्म चांगले आहेत हे तुम्हाला यावरती विश्वास असल्यास नक्कीच जीवनात कोणत्याही अडचणींना तुम्हाला सामोरे जाण्याची गरज नाही, कारण देव तुमच्या त्यावेळी नक्कीच पाठीशी असणार. फक्त लक्षात ठेवायचं, आपल्यासोबत कोण आणि कसं वागतं लक्षात ठेवा. बोलून कधीही कोणासमोर दाखवू नको प्रिय भक्ता. फक्त लक्षात ठेव की तुझ्यासोबत कोण आणि कोणत्या पद्धतीने वागते, कारण बोलून नेहमी वाईट होण्यापेक्षा शांत राहिलेलं सर्वोत्तम उत्तम असतं. लोक खोटं बोलून माणसं जोडतात, पण खरं बोलून आपल्यापासून माणसांना दूर करतात. त्यामुळे कोणाला काहीच बोलू नका, लक्षात ठेवा. काही लोक प्रत्येक वेळी खोटे बोलून हे माणसं जोडतात, मात्र जे लोक खरं बोलतात त्यांच्याकडून माणसं दुरावतील, मात्र देव दुरावणार नाही. देव त्यांच्या जवळ येणार. आणि जी व्यक्ती खोटं बोलून माणसं प्रत्येक वेळी जोडतात त्यांच्याजवळ देवांची शक्ती अजिबात राहणार नाही. त्यामुळे विश्वास ठेवा, देव तुमच्यासोबत आहेत. देव तुम्हाला कधीही रडवणार नाहीत. देवांची ही दिव्य शक्ती तुम्हाला तुमच्या आयुष्यात सर्वोत्तम चमत्कार करून दाखवणार आहे, यावरती विश्वास ठेवा. आयुष्यात आलेली सगळी अवघड गणित कोडी सहज सुटतील. फक्त आपल्या स्वभावात चांगल्या प्रकारचे माणुसकीची प्रेमाची गोडी असली पाहिजे व आपल्यामध्ये माणुसकी असली पाहिजे. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, तुमच्या प्रत्येक वेळी आयुष्यात प्रत्येक ठिकाणी पैसाच कामी येतं. आपल्या जवळच्या माणसाचा आधारही अनेक ठिकाणी खूप महत्त्वाचा असतो. प्रत्येक वेळी चांगले स्थान पैशाला जर देत असाल तर चुकीचे आहात. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात आलेली प्रत्येक अडचणी मी दूर करेल. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक दुःख व तुझ्या आयुष्यातील प्रत्येक नाराजगी मी स्वतः दूर करेल. फक्त विश्वास ठेवा की आदमापूरचा आदमापूरचे राजा म्हणजेच बाळूमामा तुमच्या सोबत आहेत. प्रिय भक्तांनो, गाठ कशाशीही असली तरीही सोडवता नक्कीच येते. प्रश्न फक्त आतल्या गाठीची माणसं भेटल्यावर उभा राहत असतो. त्यामुळे लक्षात ठेवा, कधीही चांगल्या व्यक्तीच्या संपर्कात राहा, नक्कीच तुमचं प्रत्येक वेळी चांगले जीवन होईल. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, तुमच्या जीवनात कोणी तुम्हाला मदत करेल अथवा न करेल, मात्र ही देवांची देवी स्वरूपी शक्ती तुमच्यासाठी नक्कीच मदतीसाठी धावून येईल. तुमच्या आयुष्यात जरी कोणी तुम्हाला रडवले तरीही त्यावेळी दुखी राहू नका, कारण ही देवांची एक देवी स्वरूपी शक्ती तुमच्या सोबत आहे आणि तुम्हाला प्रत्येक वेळी साथ देत आहे. यावरती विश्वास ठेवा की देव आपल्या सोबत आहेत. यावरती विश्वास ठेवा की ही देवांची प्रत्येक वेळी मोठी शक्ती आपल्याला साथ देते. जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा तुझ्यासाठी नक्कीच मी धावत येईल. हाच तुला माझा आशीर्वाद आहे. प्रिय भक्ता, जेव्हा तुझ्या आयुष्यात सर्वात मोठ्या अडचणी येतील जेव्हा तू चांगलं असतानाही लोक तुला वाईट ठरवतील तेव्हा तुला भेण्याची गरज नाही. तेव्हा फक्त माझे नामस्मरण कर. मी येणार नाही असे कधी होणार नाही. प्रत्येक करणं कधी सोडू नका. लक्षात ठेवा, जो प्रयत्न करतो तो आयुष्यात कधीही रडत नाही. त्यामुळे प्रयत्न करणं सोडू नका व प्रयत्न करणं थांबवू नका. स्वतःवर व देवांवर नक्कीच विश्वास ठेवा, कारण तुम्ही एक दिवस नक्की यशस्वी व्हाल. प्रिय भक्तांनो, प्रत्येक वेळी पायाला स्पर्श करून जाणाऱ्या त्याच लाटा असतात ज्या मोठ्या बोडी बुडण्याचं सामर्थ्य ठेवत असतात. आणि लक्षात ठेवा, ज्याच्यामध्ये सर्वात मोठे संकट प्रत्येक वेळी झेलण्याचे सामर्थ्य आहे तो आयुष्यात कधीही रडत नसतो. आयुष्यातील असंख्य समस्यांची फक्त दोनच कारण असतात, ते कारण आज तुम्हाला समजणार आहे. भक्तांनो, लक्षात ठेवा, जो व्यक्ती आयुष्यात असंख्य समस्यांचे हे दोन कार्य कधीही सोडत नाही तो आयुष्यात कधीही मोठा होऊ शकत नाही असे नाही, तर नक्कीच मोठा होऊ शकतो. लक्षात ठेवा, एकतर तुम्ही विचार न करता कृती करता किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचार करत असता. लक्षात ठेवा, कृती करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम त्यासाठी विचार करावे लागतील व कृती करण्यासाठी विचार केल्यानंतर नक्कीच तुमची ती कृती यशस्वी होईल व तुम्ही कृती करण्याऐवजी प्रत्येक वेळी विचार देखील जास्त करू नका. ल विश्वास ठेवा, देवांची ही देवी शक्ती तुमच्या पाठीशी आहे म्हटल्यानंतर तुमच्या आयुष्यात मोठे दुःख नक्कीच येणार नाही. विश्वास ठेवा, प्रत्येक कार्यात, प्रत्येक परिस्थितीत, प्रत्येक ध्येयाच्या मार्गावर नेहमी ठाम राहायला शिक. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही आणि कशीही करता येते आणि देवांच्या शक्तीवरती सर्वात जास्त विश्वास असल्यावरती नक्कीच देव तुमच्या सोबत असतात. प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, तुमच्या मागे कोण काय बोलतं याने तुम्हाला काहीच फरक पडत पडू नये असे राहा, कारण तुमच्यासमोर प्रत्येक वेळी कोणी बोलत नसतं, मात्र पाठोपाठ अनेकोजण बोलत असतात. त्यामुळे लक्षात ठेवा, कोणत्याही गोष्टीवर जास्त अवलंबून न राहता स्वतःवरती विश्वास ठेवणे हेच तुमच्यासाठी सर्वात योग्य आहे. मित्रांनो, जर आजचा हा प्रेमळ देवांचा संदेश तुमच्याही समोर आला असेल तर याकडे आज दुर्लक्ष करू नका. देव सांगतात, माझ्या प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्यात ज्या अडचणी सध्या येत आहेत, ज्या गोष्टी तुला सर्वात जास्त त्रास देत आहेत, त्या सर्व अडचणींचा अंत नक्कीच असतो. कारण प्रत्येक अडचण ही तुझ्या जीवनात तुला संपवण्यासाठी येत नसतात. प्रिय भक्तांनो, जेव्हा लक्षात ठेवा, जेव्हा सर्वांची माया तुमच्या जीवनातून थांबेल तेव्हा बाळूमामांची माया नक्कीच सुरू होते. त्यामुळे विश्वास ठेवा, देव तुमच्या सोबत आहे. देव तुमच्या प्रत्येक अडचणीत तुम्हाला साथ देणार आहे. लक्षात ठेवा, तू आमच्याकडे जी प्रार्थना केलेली आहेस ती लवकरच पूर्ण होईल. काळजी करू नकोस. तुझ्या आयुष्यात प्रत्येक वेळी मी तुझ्या सोबत राहील आणि तुझ्या आयुष्यातील प्रत्येक दुःख नक्कीच दूर करेल. फक्त काळजी न करता माझ्या शक्तींवरती अटूट असा विश्वास ठेव. माणसाने एकदम सुखाने आयुष्य जगाव. काल आपल्याबरोबर काय घडलं याचा जास्त व कल्पनेपेक्षा जास्त विचार करू नये व कल्पनेपेक्षा उद्या आपल्याबरोबर काय घडवायचं आहे याचा विचार करा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलोय. प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, जो भूतकाळात अडकून राहतो, भूतकाळातील विचारांवर अडकून राहतो तो जीवनात कधीही पुढे जाऊ शकत नाही. आणि जो स्वतःवरती व देवांच्या या देवी शक्तीवरती विश्वास ठेवतो त्याच्या आयुष्यात कधीही संकटे येत अस नसतात. लक्षात ठेवा, तुम्हाला खात्री असली पाहिजे की देव तुम्हाला कधीही रडवणार नाही. तुम्हाला खात्री असली पाहिजे की देवांची ही देवी स्वरूपी शक्ती तुमच्या सोबत आहेत. लक्षात ठेवा, आपोआप काही घडत नाही, त्यामागे ईश्वराची योजना असते. प्रत्येक गोष्ट आपोआप घडत नसते किंवा प्रत्येक गोष्टीला घडण्यामागे नक्कीच कारण असते आणि ते कारण ईश्वर तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा ठेवून आहेत किंवा ईश्वरांची ही माया व ईश्वरांची योजना कोणती तरी अद्भुत आहे. याच कारणामुळे तुमच्या जीवनात प्रत्येक गोष्टी ह्या घडत असतात. विश्वास ठेवा, देवावर सोपवण्याचा अधिकार त्यांनाच जास्त असतो ज्यांनी प्र प्रयत्न प्रत्यक्ष प्रामाणिक केलेले असतात आणि जे प्रयत्न प्रामाणिक न करता फक्त करायचे म्हणून प्रयत्न करतात ते त्यांच्या आयुष्यात कधीही उंचाचे ध्येय गाठत नाहीत. लक्षात ठेवा, अर्ध्यावर ध्येय गाठणे व उंच डोंगर चढणे याबद्दल सर्वात जास्त फरक आहे. कारण फक्त डोंगर चढणे यामध्ये अजून यश प्राप्त झालेले नाही आणि जे डोंगर इतर व्यक्ती चलत चढत आहेत त्या डोंगराच्या उंच टोकावरती आपण गेलेलो आहोत म म्हणजे सर्वात मोठे ध्येय गाठणे. विश्वास ठेवा, तुम्ही सर्वात मोठे ध्येय नक्कीच गाठाल. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा की तुमच्या पाठीशी देवांची शक्ती आहे. देव सांगतात, तू नेहमी चांगले कर्म करत राहा, तुझे चांगले करायला आम्ही नेहमी तुझ्या सोबत आहोत. जसे तू कर्म करशील तसे मी तुला फळ देईल. लक्षात ठेव, जर तुला चांगल्या कर्माची दुप्पट फळ पाहिजे असतील तर तुला तुझ्या वाईट कर्माची देखील वाईट सर्वात वाईट प्रत्येक वेळी कर्म भोगावे लागतील. विश्वास ठेव, मी तुझ्या सोबत आहे. कोणतीही या जीवनातील शक्ती तुला नक्कीच हरू शकणार नाही, कारण माझी ही देवी स्वरूपी शक्ती ज्याच्या पाठीशी असते तो त्याच्या आयुष्यात कधीही रडत नाही. भाकरी दोन्ही बाजूने भाजली तरी ती भाकरीची चव एकच असते व ती भाकरी छान लागते. त्याचप्रमाणे जीवनातही तसेच आहे. लक्षात ठेवा, नामस्मरण देवांचे कोठून व कसेही व कोठेही करा, देव नक्की तुमच्यासोबत त्याच आशेने असतात व त्याच प्रत्येक वेळी स्वरूपात असतात ज्या पद्धतीने तुम्ही नामस्मरण करीत आहात. म्हणून नामस्मरण करत असताना मनामध्ये असे आणू देऊ नका की देव प्रत्यक्ष मी तुमचे नामस्मरण करत आहे म्हटल्यानंतर माझ्या आयुष्यातील सर्व अडचण दूर होईल, मी तुमचे नामस्मरण करत आहे म्हटल्यानंतर मी आयुष्यात सर्वात महान होईल, असे नसते. प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, देव सांगतात महान बनण्यासाठी तुला सर्वप्रथम सर्वात महान कार्य करावे लागेल, सर्वात चांगले कार्य करावे लागेल व चांगले कर्म करावे लागतील, तेव्हाच तू तुझ्या आयुष्यात सर्वात पुढे जाशील. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा की आयुष्यात कधीतरी एकांतात बसून याचा विचार करा की आपण नसलो की सर्वात जास्त फरक कोणाला पडतो. बस त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. जो व्यक्ती तुमच्यासाठी जगतो त्याच्यासाठी नेहमी जगायला शिका व जो व्यक्ती तुमच्यासाठी जगत नाही त्याचा विचार जरी मनात आणलो तर नक्कीच तुमच्या आयुष्यात तुम्ही अजून फार मागे आहात. आयुष्यात पाठिंबा देणारी माणसं सोबत असली की प्रत्येकाची मनस्थिती सोबत परिस्थितीसुद्धा चांगली बनते. त्यामुळे चांगल्या संगतीत राहा, नक्की तुमचे देव कल्याण करतील. प्रिय भक्तांनो, नेहमी देवांना हे म्हणत राहा की हे देवा, मला माझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी नेहमी मार्ग दाखवा व त्या मार्गावर चालत असताना केव्हाही मला डगमगू देऊ नका व माझा हात सोडू नका. त्या मार्गात आलेल्या संकटांना सामोरे जाण्याची व त्यांना दोन हात करण्याची मला प्रचंड जास्त शक्ती द्या. तुम्ही सोबत आहात, सगळं काही ठीक आहे. तुमच्याशिवाय कोणतीच गोष्ट नी नीट नाही हे तर प्रत्येकाला माहिती आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी देवांपुढे ही प्रार्थना करा व देवांना सांगा की हे देवा, माझ्या प्रत्येक अडचणीत माझ्यासोबत राहा व माझ्या आयुष्यात ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणींचा सामना करण्यासाठी मला शक्ती द्या. ईश्वराची भेट घडवण्याचे आणि भेटलेल्या ईश्वराच्या सतत संपर्कात राहण्याचे माध्यम कोणते असते असा प्रश्न अनेकजण करतात. प्रिय भक्तांनो, नेमके कोणते ते संपर्क व कोणते ती माध्यम आहे ज्याने आपण ईश्वरापर्यंत पोहोचू शकाल व आपण ईश्वरांच्या सोबत असाल. कोणते ते नक्कीच माध्यम आहे, तर आज आपण त्या माध्यमांना सांगणार आहोत. प्रिय भक्तांनो, ईश्वरांची भेट घडवण्याचे व ईश्वरांच्या सोबत असण्याचे सर्वात सोपे माध्यम म्हणजे नामस्मरण. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, कोठेही व कोणत्याही जागी जरी तुम्ही देवांचे, ईश्वराचे चांगल्या मनाने, निस्वार्थ मनाने नामस्मरण कराल तर ईश्वरांची शक्ती नक्कीच तुमच्यासोबत राहील व ईश्वर तुमच्या प्रत्येक वेळी सोबत राहतील. त्यामुळे आत्ताच कमेंट करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावांनी चांग भलं.